नऊ जुलै श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्री जय जय राम नाम घेण्याचा निश्चय करावा जे दृश्य असतं ते आज ना उद्या नाश पावतं दृश्य हे स्वतंत्र नसतं भगवंताच्या अधीन असतं म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनंच घडते आहे हे आपण ओळखावं आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालवणारा भगवंत देहात आहे त्याच्या अनुसंधानात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे हे अनुसंधान राहणं भगवंताच्या नामानं साधतं म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा आपलं चित्त नामामध्ये गुंतलं म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येतं ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरली नाही संतांना देखील त्यांचं प्रारब्ध भोगावं लागतं पण त्यांना देहबुद्धी नसल्यामुळं भोगाचं सुखदुःख नाही व्यवहाराच्या मार्गानं जात असता भगवंताचं नाम कधी विसरू नये आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्याच समाधान मानावं आपण प्रपंच लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्यापासून कधी राहू नये पण प्रपंच हेच आपलं सर्वस्व आहे असं न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये परमार्थाला सदाचरणाची फार जरुरी आहे उगीच भलत्याच्या सांगण्याला आपण भूलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये संत जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावं आणि सदाचरणानं वागून प्रपंच करावा असं जो वागेल त्याचं कल्याण राम खात्रीनं करेल हे मी सर्वांना वचन देतो बहुतेकांना प्रपंचासाठी देव पाहिजे असतो खरोखर हे सर्व हिंगजिऱ्याचेच गिराईक आहेत अहो देवासाठी देव पाहिजे असं म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहताच कोणी भेटत नाही जो बरा होणार नाही आशारोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा त्याच्याजवळ जाऊन नुसतं मी शरण आलो आहे असं म्हटलं तरी पुरे होतं हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात तसा फारसा फरक नाही पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत अलीकडं ते जास्त संकुचित झालेत पूर्वी खेडेगावामध्ये स्वाभाविकपणे एकमेकांच्या उपयोगी पडावं अशी बुद्धी असायची पण आता आता काळ पालटला आहे तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान वाटतं की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे मी सांगितलेलं तेवढं करीन असा निश्चय करा कशाचीही काळजी करू नका मी तुमचा भार घेतलेला आहे ही जाणीव ठेवून आनंदानं प्रपंच करा भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असलं म्हणून बिघडलं कुठं जानके जेवनस्मरण जय जय राम